अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर बाळकृष्ण महादेव जमदग्नी, नरसिंहवाडी. आमच्या श्रीक्षेत्र नरसिंहवाडी येथे कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांचा संगम आहे. येथे नारायणबळी, नागबळी, त्रिपिंडी, वृषोत्सर्ग असे विधी करण्याची अनेक वर्षांची परंपरा आहे. आणि इथं हे विधी करण्याचे महत्त्व परमहंस परिव्रजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंब्यास्वामी महाराजांनी कृष्णालहरी स्तोत्रात सांगितलं आहे. तो श्लोक असा आहे: महापाप्याकल्पं यदि विधिवशा दुर्गतिमिदो वृषोत्सर्गात्सोपी द्रुतमिह हि नारायण बले त्रिपिंडी श्राद्धाद्वा व्रजति सुगतिं दुर्लभतरां नमः श्रीकृष्णे ते जय शमिततृष्णे गुरुमते. कृष्णावेणी माता की जय. आयुष्यभरामध्ये मनुष्याकडून अनेक पापे घडत असतात. विद्वज्जन, साधुसंत यांची हत्या होणं, सुवर्णचोरी, सुरापान, परस्त्रीची अभिलाषा ही महापापं आहेत. ही महापापच आहेत. खून, अपघात, आत्महत्या, बालहत्या, विषबाधा, आगीने भाजून मृत्यू, पाण्यात बुडून मृत्यू, पंचक, त्रिपाद, दक्षिणायने मृत्यू, प्रेतक्रिया न होणे, दशांत न होणे, पिंडदान न होणे, या सगळ्याचा मृतांच्या वंशजांना पिढ्यानपिढ्या त्रास होत असतो. परंतु कृष्णा संगमी नारायणबळी विधी केला तर याचे निराकरण होतं. म्हणून नारायणबळी करण्याला फार महत्त्व आहे. एखाद्याला सर्पदंशाने मृत्यू झाला असेल, या किंवा पूर्वजन्मामध्ये सर्पहत्या घडली असेल किंवा ती घडविली असेल तर त्याचा त्रास वंशजांना होत राहतो, पिढ्यानपिढ्या होतो. आणि याचे निराकरण या कृष्णा पंचगंगा संगमी नागबळी विधी केला असता होतो. या दोषाचं शमन होतं. एखाद्या कुळामध्ये एखाद्या मृत व्यक्तीचे उत्तर कार्य झाले नसते, देवताकृत्य होत नाहीत, श्राद्धादी कर्मे होत नाहीत, कुलधर्म कुलाचाराचे पालन होत नसेल तर त्या व्यक्तीला त्या कुटुंबामध्ये, त्या घरामध्ये, त्या गावामध्ये, त्या शेतामध्ये सतत सारख्या आयुष्यभर पीडा होत राहतात.
आणि याचं निरीकरण निराकरण करण्यासाठी त्रिपिंडी श्राद्ध करावं. त्रिपिंडी श्राद्ध केलं म्हणजे हा दोष नाहीच होत असतो. तसंच एखाद्याचा ऊर्ध्वदैहिक करणारा कोणीही नसेल तर त्याच्या आप्त किंवा इष्टजनापैकी कोणीही मृताच्या नावे वृषोत्सर्ग केल्यास त्याला उत्तम गती मिळते. नृसिंहवाडी क्षेत्रामध्ये दर बारा वर्षांनी कन्यागत महापर्व येत असतं. त्या पर्वकाळामध्ये, त्या उत्सवकाळामध्ये नारायणबळी, नागबळी, त्रिपिंडी आणि वृषोत्सर्ग करावा. कृष्णावळीचे पूजन करावे आणि सर्व आधी व्याधी उपाधीपासून मुक्तता करून घ्यावी. सकल कल्याण होत असते. असं हे महात्म्य आहे नृसिंहवाडी क्षेत्री कृष्णा पंचगंगा संगमावरती नारायणबळी, नागबळी, त्रिपिंडी श्राद्ध करण्याने मिळणाऱ्या लाभाचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.